प्रत्येक लहान मुलाला एक प्रश्न नेहमी विचारला जातो, तो म्हणजे तू मोठा होऊन काय बनणार? तेव्हा जे मनात असेल ते स्वप्न सांगून टाकतो. पण मोजकेच असे असतात जे लहानपणी पाहिलेली मोठी स्वप्न मोठेपणी सत्यात उतरवतात आणि हेच करून दाखवलंय चेन्नईच्या डी गुकेशने. बुद्धिबळाचा नवा चाणक्य डी गुकेश आहे तरी कोण, पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं Ek Number चॅनेलवरती स्वागत आहे. भारताचा 18 वर्षीय बुद्धिबळपटू डी गुकेशने इतिहास रचून बुद्धिबळाचा बादशाह बनला आहे. चीनचा खेळाडू आणि गतविजेता डिंग लिरेनला 4 तासांमध्ये 58व्या चालीनंतर 7.5 विरुद्ध 6.5 अशा फरकाने पराभूत करून गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता ठरला आहे. गुकेशने यावर्षी सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धेत बाजी मारत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. वर्ल्ड चॅम्पियन डी गुकेश हा मूळचा चेन्नईचा आहे. डी गुकेशचे आई आणि वडील दोघेही उच्च शिक्षित आहेत. आई मायक्रोबायोलॉजिस्ट आहे तर वडील डॉक्टर आहेत. मात्र गुकेशला आई वडिलांपेक्षा वेगळीच आवड होती, ती म्हणजे CHESSची. डी गुकेशने वयाच्या अवघ्या 7व्या वर्षापासून CHESS खेळायला सुरुवात केली होती. गुकेशने त्यानंतर अवघ्या 11 वर्षांनी वर्ल्ड कप चॅम्पियन होण्याचा बहुमान मिळवलाय आणि भारताचं नाव अभिमानाने उंचावलं आहे. गुकेशच्या या यशाबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय हे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.